राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सध्या मुंबईत सुरू आहे. आज अधिवेशनाचा पाचवा आणि शेवटचा दिवस. मात्र या शेवटच्या दिवशी शिंदे गटातील मतभेद समोर आल्याचं दिसून येत आहे. विधानसभेच्या लॉबीत बोलताना मंत्री dada bhuse आणि आमदार mahendra thorve यांच्यात वाद झाल्याची माहिती समोर आली. मंत्री dada bhuse आणि कर्जतचे आमदार mahendra thorve यांच्यात वाद झाला. हा वाद धक्काबुक्कीपर्यंत पोहोचला. त्यावेळी मंत्री शंभूराज देसाई आणि भरत गोगावले यांनी मध्यस्थी केल्यानं हा वाद मिटल्याचं बोललं जात आहे. दरम्यान मंत्री शंभूराज देसाई यांनी माध्यमांशी संवाद साधत या घटनेची सविस्तर माहिती देत mahendra thorve आणि dada bhuse यांच्यात कोणताही वाद झालेला नाही असं सांगितलं.
आणि असं असताना जे घडलंच नाही ते कसं चालवता तुम्ही की शिंदे गटाच्या आमदारांमध्ये मंत्र्यांच्या मध्ये वादविवाद झाला? असं बिलकुल काही घडलेलं नाही. मी तिथं होतो. एक मंत्री महोदय, एक आमदार महोदय, चर्चा त्या ठिकाणी त्यांची चालू होती आणि चर्चा चालू असताना त्यांचा आवाज थोडासा वाढला, याच्या पलीकडे काही झालेलं नाही. एकमेकाला भिडले, एकमेकाच्या अंगावर गेले, शिंदे गटाच्या आमदार आणि मंत्र्यांमध्ये वादविवाद झाला असं बिलकुल नाही. आणि मी तिथं गेल्यानंतर विकास कामांवर त्यांची काहीतरी चर्चा सुरू होती, काही त्याच्यात मंत्र्यांची तांत्रिक अडचण होती आणि म्हणून संबंधित मंत्री महोदयांना, संबंधित आमदारांना लॉबीमध्ये घेऊन आम्ही दोघांनी एकत्र चर्चा केली आणि त्या चर्चेतनं अधिवेशन आज संपल्यानंतर त्यांचं जो काम होतं आमदार महोदयांचं, त्याच्यासाठी उद्या बसून मार्ग काढायचं ठरलेलं आहे. वाद झाला नाही, विवाद झाला नाही, एकमेकाला भिडलेले नाहीत, असं बिलकुल काहीही घडलेलं नाही.
सर, आवाज वाढला कुठल्या विकास कामांवर चर्चा सुरू होती?
अहो मला एक सांगा साहेब, बोलता बोलता समजा थोडं मोठ्या आवाजात बोललो म्हणजे काय वाद झाला का?
मात्र मुख्यमंत्र्यांनी फोन करून सुद्धा dada bhuseंनी जाणीवपूर्वक काम हाती घेतलं नाही. भुसे माझ्याशी उद्धट बोलले असं म्हणत शिंदे गटाचे आमदार mahendra thorve यांनी या राड्यामागचं खरं कारण सांगितलं.
मुख्यमंत्री महोदयांनी सुद्धा त्यांना फोन करून सांगितलेलं होतं, पण तरी सुद्धा जाणीवपूर्वक dada bhuseंनी ते काम घेतलं नाही. त्यांना मी आज ते विचारलं त्या ठिकाणी बाहेर आम्ही वेलमध्ये की हे काम तुम्ही का घेतलं नाही. थोडंसं ते उद्धटपणे माझ्याशी बोलले, त्यामुळे आमचं थोडंसं हे झालं होतं, पण आमचं झालं दोघांचं.
पण तुम्ही दोघे एकाच पक्षामध्ये आहात, एकाच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सहकारी आहात, असं असताना कुठे असं वाद चिघळला आणि असं ही वेळ आली?
नाही, नाही, आतापर्यंत मी त्यांना सांगित आलेलो होतो की बाबा जी जी कामे असतील ते आमदारांची झाली पाहिजेत, या संदर्भात त्यांना त्या ठिकाणी सांगितलेलं होतं आणि त्या संदर्भात ते त्यांना बोललो तर त्यांना थोडंसं त्या ठिकाणी वाईट वाटलं, म्हणून ते थोडंसं जोरात बोलले, म्हणून आमच्या थोड्याशा मतभेद झाले होते.
तर असा कोणताही प्रकार आमच्यात झालेला नाही असं म्हणत सभागृहात dada bhuseंनी झाल्या प्रकाराचं खंडन केलं.
माननीय थोरवेजी हे माझ्या सहकारी मित्र आहेत, आमच्या पक्षाचे सन्माननीय आमदार आहेत.
आणि असा कुठलाही प्रकार या ठिकाणी झालेला नाही. या गोष्टीचं मी या ठिकाणी खंडन करतो. आणि राहिला विषय तर आपल्याला काय CCTV वगैरे, आव्हाड साहेब आपल्याला काय CCTV काय काय पाहिजे आहेत ना, तर ते पाहायला काही हरकत नाही. अरे ऐका ना तुम्ही विरोधी पक्षनेते महोदय, आपल्याला CCTV मध्ये ते सगळं काय हाणामारी हे ते काय शूटिंग झालेलं आहे ना. अध्यक्ष महोदय, माझी विनंती आहे सभागृहाला पण आणि संपूर्ण महाराष्ट्राला, जे काय हाणामारी अमुक ढमुक आहे ते CCTV तुम्ही दाखवू शकता.
दरम्यान विधिमंडळाची परंपरा सांगत जितेंद्र आव्हाडांनी सत्ताधाऱ्यांचे मात्र कान टोचले.
जोरदार राडा म्हणजे फायटिंग फायटिंग झाली. लहान पोरं म्हणतात ना, आमच्यात फायटिंग फायटिंग झाली, तशी फायटिंग फायटिंग झाली आणि 10 लोकांना मध्ये पडावं लागलं. मला त्यांच्या फायटिंगबद्दल दुःख नाही, पण 1960 साली संयुक्त महाराष्ट्राचा मंगल कलश यशवंतराव चव्हाणांनी आणला आणि त्याच्यानंतर ह्या विधानसभेमधली जी परंपरा होती, जी उंच दर्जाची उंचीची माणसं होती, लोकशाहीचे रक्षण करणारे, वेळेप्रसंगी राजकीय मतभेद बाजूला ठेवून महाराष्ट्राचं रक्षण करणारे, SM Joshi, Nag Gore, Yashwantrao Chavan, Yashwantrao Mohite, Vasantrao Naik, Sudhakarrao Naik, Vasantdada Patil, Shankarrao Chavan, Abdul Rahman Antule, म्हणजे जे काही वाद आहेत ते विधानसभेत सभेत आतमध्ये घालायचे असतात, बाहेर आल्यावर आपण वैचारिक मतभेद ठेवू काय.
आमदारांमध्ये अशा पद्धतीची धक्काबुक्की होणं आणि तेही एकाच पक्षातल्या आमदारांमध्ये होणं हे खरं तर महायुती सरकारमधील अशी एक पहिलीच आणि मोठी घटना आहे आणि त्यावरून पक्षांतर्गत कलह तर नाही ना, असा देखील प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. Bureau report, lokmat.com.